शेतीपेक्षा याच्यामधून आम्हाला एवढंच दिसून आलं की याला माणूस बळ लागत नाही. पहिल्या वर्षी जेवढा खर्च होईल तेवढा पहिल्या वर्षी तुम्हाला पूर्ण झाडं माल देतील याची गॅरंटी.
जालना जिल्ह्यातला घनसावंगी तालुका तसा मोसंबी आणि ऊसाच्या उत्पादनासाठी ओळखला जातो. पण गेल्या काही वर्षात ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणात आल्याने शेतकऱ्यांचा ऊस उशिरानं कारखान्यात गेला. त्याने मग भाव गडगडले. तर पाण्याच्या टंचाईने मोसंबीच्या लागवडीत थोडी घसरण झाली. अशात मग ही पठडीतली पिकं सोडून शेतकरी आता शेतीत वेगळे प्रयोग करू लागलेत. तनवाडीतल्या दामोदर शेंडगे यांनीही आपल्या अकरा एकर पैकी तीन एकर शेतीवर खजूर पिकाची लागवड करून यशस्वी पीक घेऊन दाखवलंय. शिवाय त्यात दुप्पट नफाही मिळवून दाखवलाय. त्यांच्या या प्रयोगाची सध्या चांगली चर्चा होतीये. जालना जिल्ह्यातल्या परतूर इथल्या साखर कारखान्यासमोरून जात असताना दामोदर शेंडगे यांनी कारखान्यात सोनेरी गुच्छ झाडं पाहिली. तेव्हा ही कुठली शोभिवंत झाडं आहेत याची उत्सुकता त्यांना आल्याने त्यांनी कारखान्यात जाऊन या झाडाबद्दल विचारपूस केली. तेव्हा ही शोभेची झाडं नाहीत तर खजुराची झाडं असल्याचं त्यांना कळलं. खजुराची झाडं इथे टिकू शकतात तर मग आपल्या शेतीत लावायला काय हरकत आहे असा विचार त्यांनी केला आणि तिथूनच खजुराच्या शेतीचा निर्णय घेतला गेला. मग ते स्वतः मोठी पिकअप गाडी घेऊन गुजरातच्या कच्छला गेले. स्वतःच्या डोळ्यांनी तिथली शेती पाहून सरळ एकशे ऐंशी खजुराची टिश्यू कल्चर रोपं विकत घेऊन आले. त्यावेळेस म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी ती रोपं विकत घेतली. तेव्हा एका रोपाचा भाव होता तीन हजार दोनशे पन्नास प्रतिनग. आपल्या तीन एकर जमिनीवर बारा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला पंचवीस बाय पंचवीसच्या अंतरावर या एकशे ऐंशी रोपांची त्यांनी लागवड केली. लागवडीच्या वेळेस फक्त शेणखताचा वापर केला. अडतीस महिन्यानंतर या झाडाला मोहर आला. एक जानेवारी दोन हजार तेवीस ला या झाडावर फुलं आली, फळं यायला सुरुवात झाली. जूनच्या पहिल्या आठवड्यात ही पिकलेली फळं विकण्यासाठी तयार झाली. मग आपल्या शेतासमोर स्टॉल टाकून त्यांनी विक्री सुरू केली. जवळपास चार ते पाच टन खजुराची विक्री जागेवर करून शेंडगे यांना आठ ते दहा लाखांचं उत्पन्न झालं. लागवडीपासूनच्या तीन वर्षात शेंडगे यांनी आंतरपीक म्हणून सोयाबीन, गहू पीक घेऊन आपल्या पारंपरिक पिकातून उत्पन्नही घेतल्याने खजूर लागवडीची अडचण आली नाही हे विशेष. पहिल्या वर्षीच्या विक्रमी उत्पादनावर यावर्षी एकेका झाडावर खजुराचे सोळा अठरा घोस लागल्याने आता त्याचं उत्पादन दुप्पट होतंय. यावर्षी जवळजवळ दहा ते बारा टन उत्पन्न होऊन त्यातून किमान अठरा ते वीस लाखांचं उत्पन्न होण्याची दामोदर शेंडगे यांना अपेक्षा आहे.
या झाडाचं आयुष्मान जवळपास सत्तर ते ऐंशी वर्षांचं असतं. कुठल्याही रासायनिक फवारे, औषधी यांची गरज त्यांना नसते असं ते सांगतात.
पारंपरिक शेती करताना, या- पारंपरिक शेती आणि ही शेती यामधून तुम्हाला काय फरक जाणवला आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
पारं- पारंपरिक शेतीपेक्षा याच्यामधून आम्हाला एवढंच दिसून आलं की याला माणूस बळ लागत नाही आणि दुसरं इतरत्र रासायनिक खत, तुमचं औषध हे महागडे अं, हे लागत नसल्यामुळं शेती परवडते आणि त्याच्या माणसाचं बळ लागत नसल्यामुळं माणूस फ्री राहतो, मोकळा राहतो आणि जमीनसुद्धा आपल्याला गुतत नाही, काही नाही. त्याच्यात आपण आंतरपीक, एक पीक तर आंतरपीक वर्षातून कधी बी घेऊ शकतो. एक पीक मधातल्या काळामध्ये ज्यावेळेस मालाची हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर एक पीक आपण त्याच्यात घेऊ शकतो. त्याच्यामुळं हे पीक आम्हाला एकदम आणि भावशीर विकतंय. थोडंसं विकण्याचं आपण स्वतः जर काळजी घेतली तर भरपूर पैसा होतो याच्यात, मला तरी वाटतंय. सध्या व्यापारी सध्याच्या बाजारात मार्केटमध्ये व्यापारी खूप अर्ध्यापेक्षा बी कमी किमतीमध्ये होलसेलच्या रेटमध्ये मागत आहेत. त्याच्यामुळं त्याचे पैसे मग आपल्याला पाहिजे तेवढे होत नाहीत. तेव्हा आपण स्वतः काळजी जर घेतली तर त्याचे चांगले पैसे तयार होतील.
दुष्काळी भागात हा तुमचा प्रयोग तुम्ही केला.
दुष्काळी भागात आणि कमी पाण्यात निघणारं पीक आहे हे. जरी उद्या एखाद्या वेळेस भविष्यात खूपच पाणी आपल्याला कमी पडलं कमी पडलं तर थोडाफार मालावर परिणाम होईल, पण झाड मात्र जळणार नाही. बाकी तुमचे मोसंबी, डाळिंब, द्राक्षे हे झाडाला पाणी कमी पडलं की डायरेक्ट लगेच जळून जातात. पण हे तसं झाड पूर्ण नष्ट होत नाही. मालावर थोडाफार कमी प्रमाण होईल किंवा त्या वर्षी माल गळून जाईल, पण झाड पूर्णतः मरत नाही. त्याची आता हे झाडाचं आम्हाला चा- साडेचार वर्ष होऊन गेले, आता पाच वर्ष चालू आहे समजा.
किती वर्ष आहे आता हे झाडाचं?
हे.
आणि आज दुसरा हंगाम आहे.
हे दुसरा हंगाम आहे. आणि त्याची एक विशेष दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्याच्या काळात मोसंबी हे पीक एक चांगलं वाटतं, पण त्याच्यापेक्षा याला लॉंग लाईफ खूप आहे. लय टिकणारं झाड आहेत लय दिवस, म्हणजे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद वर्ष याला फिकर नाही. म्हणजे झाडात खराबी व्हायचं कारण नाही. याच्यात टिश्यू कल्चरच रोपं वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी. अन्यथा इतर कोणी जर देत असतील तुम्हाला इथं जवळपास कोणी आठोळीवर तयार झालेले ते रोपं शेतकऱ्यांनी वापरू नये. आणि त्याच्यापासून मालाचं उत्पन्न बी कमी भेटतं आणि ते झाडाला माल बी चवदार नसतो, माल बी पाहिजे तेवढा निघत नाही. त्याला लॉंग म्हणजे आठ दहा वर्ष माल यायला लागतो. जर टिश्यू कल्चर रोपं जर तुम्ही वापरले तर जास्तीत जास्त तुम्हाला अडीच तीन वर्षात माल तयार होतो लगे, म्हणजे आणि भाव भेटतो, गोडी असती त्याला आणि माल भरपूर निघतो त्या झाडावर टिश्यू कल्चरचे रोपं असल्यामुळं. थोडेफार सुरुवातीला पैसा जास्त लागतो रोपाला, पण अं, त्याची परतफेड तुम्हाला पहिल्या वर्षी जेवढा खर्च होईल तेवढा पहिल्या वर्षी तुम्हाला पूर्ण झाडं माल देतील याची गॅरंटी आहे. त्याची जर तुम्ही चांगली व्यवस्थित फक्त पाण्याचं थोडंसं नियोजन आणि शेणखताचं नियोजन जर व्यवस्थित केलं.
आपण कसं नियोजन केलं पाण्याचं आणि
पाण्याचं नियोजन आम्ही दोन तीन वर्षे तर अ, ठिबकच वापरलं, पण त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात आंतरपीक घेत असल्यामुळं, बागायती पीक असल्यामुळं, गव्हाचं पीक असल्यामुळं, गव्हाला पाणी देत असल्यामुळं ठिबकने पाणीच नाही, पूर्ण गव्हाला पाणी असल्यामुळं त्या झाडाला पाणी भेटत होतं. त्याच्यामुळं अं, पाण्याचं नियोजन म्हणजे ज्यावेळेस त्याच्यात आंतरपीक आहे त्यावेळेस त्या पिकाला पाणी द्यायची गरज असेल तर त्याला पाणी द्यायचं, याचं वैयक्तिक याला पाणी द्यायची गरजच नाही मग.
फक्त वर्षातून दोन वेळेस शेणखताची मात्रा देत असल्याचं ते सांगतात. या शेतीसाठी मनुष्यबळाची आवश्यकता नाही. ते व त्यांचा मुलगा जगदीश हे दोघं फक्त एक ते दीड महिना खजूर झाडांना तुरे आल्यावर त्याचं पोलन करण्याच्या वेळी लक्ष देऊन असतात. स्वतः पोलनाचं काम ते करतात. यासाठी प्रत्येक वीस झाडामागे एक नर जातीचं झाड लावलं जातं. झाडांना तुरे लागल्यानंतर या नर झाडाचा एक तुरा काढून इतर मादी झाडांच्या तुऱ्यामध्ये ठेवला जातो. अशा पद्धतीने याचं पोलन केलं जातं आणि मग तेव्हाच उत्तम प्रतीचे खजूर मिळतात. त्यामुळे स्वतः लक्ष ठेवून ही प्रक्रिया करावी लागते असं शेंडगे सांगतात. थोडक्यात काय तर पाण्याचं दुर्भिक्ष, नैसर्गिक आपत्ती, मनुष्यबळाचा अभाव या सगळ्या समस्यांवर मात करून पारंपरिक शेतीसह जमिनीच्या इंच इंच भागाचा उपयोग करून घेत कमी पाण्यात विक्रमी उत्पन्न घेण्याचा प्रयोग दामोदर शेंडगे यांनी यशस्वी करून दाखवलाय. मुख्य म्हणजे शेतकऱ्यांपुढे यशस्वी शेतीचा एक उत्तम पर्याय उभा केलाय.